मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमध्ये शेतकऱ्याची 40 लाखांची फसवणूक, चेक बाउन्स, न्याय न मिळाल्यास आत्मदहनाचा इशारा. मुरबाड तालुक्यातील बरडपाडा येथील एका शेतकऱ्याची तब्बल 40 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महसूल विभागात काम करणाऱ्या एका महिला अधिकाऱ्यावर हा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पैसे न दिल्याने त्रस्त झालेल्या शेतकऱ्याने आता आत्मदहनाचा इशारा दिला आहे. मुरबाड तालुक्यातील बरडपाडा गावात राहणारे शेतकरी योगेश वामन भोईर यांनी त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीचा 60 लाख रुपयांना व्यवहार आपल्या घरच्या अडचणीमुळे 2022 साली महसूल विभागात कार्यरत असलेल्या दीपाली कुलकर्णी या अधिकाऱ्यासोबत केला होता. आरोपानुसार दीपाली कुलकर्णी यांनी शेतकऱ्याला फक्त 20 लाख रुपये अदा केले आणि उर्वरित 40 लाख रुपये देण्याचं आश्वासन दिलं. एवढ्यावरच थांबले नाही. व्यवहार पूर्ण व्हावा म्हणून जमीन त्यांच्या नावावर करण्यात आली. परंतु उर्वरित रक्कम देण्यासाठी दिलेले दोन चेक बाउन्स झाले. तेव्हा पैसे मागितल्यावर संबंधित अधिकाऱ्याकडून धमक्या दिल्या गेल्याचा आरोप शेतकरी भोईर यांनी केला आहे. या प्रकरणी तक्रार शेतकऱ्याने महसूल विभाग आणि पोलीस ठाण्यात केली असली तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप आहे. मुरबाडमध्ये घडलेला हा प्रकार गंभीर असून शेतकऱ्याला न्याय मिळेल का? कारवाई होईल का? उर्वरित पैसे त्याला मिळतील का? याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझी जमीन पोटगाव ह्या सज्जामध्ये आहे. 405 सर्वे नंबर आहे. 39 गुंठे माझी जमीन 2022 साली. माझे नाव योगेश वामन भोईर. मी शेतकरी असून सर्व शेतीचा इथं दरवर्षी शेती शेती करतो आणि पूर्ण याची शेतीवर माझा उदरनिर्वाह चालतो आहे. 2022 साली दीपाली उमाकांत कुलकर्णी हिला जागा 60 लाखाला ह्या किमतीमध्ये मी दिलेली, पण त्या त्या अनुषंगाने तिने मला चेक दिलेले. पहिला एक चेक माझा 11 लाखाचा पास केला. त्याच्यानंतर माझ्याकडनं या करून घेतला, नावावर करून घेतला सातबारा आणि त्याच्यानंतर माझ्यावर चाल ढकल नुसती करायला लागली का आज देते पैसे, उद्या देते पैसे, असंच करून करून माझे ते 2 वर्ष तिने असेच हे केले. त्याच्यानंतर माझे ते दोन चेक तिच्याकडे 40 लाखाची अमाऊंट बाकी राहिली. ते टाकल्यानंतर, बँकेत टाकल्यानंतर ते चेक बाउन्स झाले. चेक बाउन्स झाल्यानंतर मी तिला रितसर वकिलाच्या थ्रू नोटीस पाठवली का 15 दिवसाच्या आतमध्ये माझे पैसे पाहिजेत, नाहीतर मी फौजदारी गुन्हा दाखल करेन. त्याच्यानंतर ती 15 दिवसाच्या आतमध्ये कुठलाही प्रकारचा कुठलाही आहे सहवास नाही घेता, काही नाही करता ती मला टालाटाल करायला लागली आणि मला धमकी द्यायला लागली का बाबा तू शेतकरी आहेस, मी महसूल अधिकारी मोठे असल्यामुळे, माझे मंत्रालयामध्ये माझे मोठे मोठे अधिकारी वळखीचे असल्यामुळे तू काहीच करू शकत नाही. तू 50 वकील लावलेस तरी पण तू काहीच करू शकत नाही, माझा काहीच वाकडा करू शकत नाही, मी तुला काही पैसे देतच नाही, तुला काय करायचं ते कर. त्याच्यानंतर मी धाव ठोकली मुरबाड पोलीस स्टेशनमध्ये. त्याच्यानंतर मी रितसर माझे पूर्ण चेकचे पुरावे आणि पूर्ण रजिस्ट्रेशन कॉपी मी मुरबाड पोलीस स्टेशनला अर्ज करून हे सर्व केले, पूर्ण त्यांना देऊन टाकले. त्याच्यानंतर मी त्यांच्याकडं वारंवार फेऱ्या मारू लागल्या का तुम्ही गुन्हा दाखल करा म्हणून, याच्यावर माझी फसवणूक, एका शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. तर त्याच्यानंतर मला ती काय त्यांचा कॉल वगैरे उचलत नव्हती, काही नव्हता. त्याच्यानंतर मी एक दिवस गेल्यानंतर राम शिंदे, मुरबाड पोलीस स्टेशनचे हवालदार, त्यांनी त्याचा कॉल उचलल्यानंतर त्यांना रितसर त्यांना फोन करून सांगितले का तुम्ही 3 तारखेच्या आतमध्ये पोलीस स्टेशनला येऊन भेट द्या आणि तुमचे कागदपत्र घेऊन या आणि तुमच्यावर रितसर तक्रार आहे. जर तुम्ही आल्या नाही तर तुमच्यावर रितसर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल. पण ती मॅडम काही आलीच नाही 3 तारखेपर्यंत, काहीच नाही. त्याच्यानंतर हे गुन्हा दाखल काही केला नाही. त्याच्यानंतर मी धाव घेतली ठाणा ग्रामीण पोलीस SP ऑफिसला. त्याच्यानंतर मी तिथे पण रितसर अर्ज केला आणि 6 तारखेला रितसर अर्ज करून तिथं पण तक्रार दिली. तरी पण कुठल्याही प्रकारचा तिचं, ती मोठे अधिकारी असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा तिच्या ते गुन्हा दाखल माझ्या झालाच नाही आणि वरून ती दबाव वगैरे अधिकाऱ्यांचा टाकून पोलिसांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्या हेगडे साहेबांनी म्हणा, तू शेतकरी आहेस पण तुझी जागा तिच्या तुम्ही विकलेली आहेस, तुझा तिच्यावर काही अधिकार नाही. मी त्यांना बोललो, साहेब, मी दरवर्षी तिथं भाजी लावतोय, माझा पूर्ण अधिकार जागेवर आहे ना, मी काय तिला पोझिशन किंवा कुठली कब्जा दिलेला नाही आहे, कब्जा माझाच आहे. हां, त्याच्यानंतर मला हेगडे साहेबांनी मला हे केलं का उद्याच्या उद्या तू तिथले भाजी काय लावायची नाही आणि बॅनर कुठलाही असेल ते काढून टाकायचा, तुझा काही अधिकार नाही, तू न्यायालय हे कर, चौकशीमध्ये तुम्ही काही हे करा. त्याच्यानंतर मी रितसर माझ्याकडनं जबरदस्तीने सही करून त्याची ह्या घेतली का ही निकाली काढण्यात नाही यावा म्हणून फाईल तिथल्या तिथं हे केलं. म्हणजे एका शेतकऱ्याचं तुम्ही मरण केलेलं आहे आणि जर तुम्ही मला काही न्याय देत नसेल किंवा तुम्ही मोठे अधिकारी असल्यामुळं काय त्याच्यावर गुन्हा दाखल करत नसेल तर मी पोलीस स्टेशन किंवा पोलीस स्टेशनच्या समोर येऊन आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे.